दिवाळीचे दिवस होते. घरोघर सण साजरा होत होता. भाऊबीजेसाठी संपतराव मुद्दाम रामपूरला आले होते. भाचा, भाची व बहीण यांच्यासाठी काही वस्तू खरेदी कराव्यात असे त्यांच्या मनात आले. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास ते आपले मेहुणे नारायणराव यांना म्हणाले, नारायणराव, बाजारात चालता का जरा? ताई, गणू व कमू यांच्यासाठी काही खरेदी करूया. गणू तेथेच होता. तो मामांना म्हणाला, आपण दोघे जाऊयात बाजारात. आमच्या दुकानात कितीतरी नवीन नवीन वस्तू आणल्या आहेत. मोठ्या छान आहेत त्या. त्यांच्यातल्याच आणू आपण काही. चालता आमच्या दुकानात? संपतरावांनी आश्चर्याने विचारले, तुमचं दुकान? तुम्ही कधी दुकान काढलं? आमचं म्हणजे आमच्या शाळेचं दुकान मामा. तुम्ही चला तर खरं, गणू म्हणाला. बरं, चला जाऊया आपण. नारायणराव, आम्ही जाऊन येतो बाजारात. मामा, गणू व कमू असे तिघेही बाजारात गेली. दुकानावर जायची गणूला व कमूला अगदी घाई झाली होती. तेथील खेळणी, पुस्तके, चित्रे सारे सारे जणू त्यांच्या डोळ्यासमोर होते. ते तिघे लवकरच शाळेतल्या सहकारी दुकानाजवळ येऊन पोचले. तेव्हा गणू उत्साहाने म्हणाला, हे आमचं दुकान मामा. आम्ही मुलंच हे दुकान चालवतो आणि ते दाराशी उभे आहेत ते ना आमचे गुरुजी. तेच आम्हाला वेळोवेळी सल्ला देतात व मार्गदर्शन करतात. रोज एकदा तरी ते दुकानात येऊन जातात. ते तिघे दुकानात शिरले. दुकानातील सदू गावकर याने त्यांचे स्वागत केले. या, काय हवंय आपल्याला? आपण आमच्या गणूचे पाहुणे ना? संपतरावांनी मानेनेच होकार दिला. तेव्हा गणू म्हणाला, सदू, हे माझे मामा. मला, कमूला आणि आईला दिवाळीची भेट देण्यासाठी यांना काही वस्तू घ्यायच्या आहेत. सदूने भेटी विभागाच्या विक्रेत्यांना सांगितले, राजाराम, यांना भेटीसाठी काही वस्तू दाखव बरं. राजारामने भराभर साऱ्या वस्तू त्यांना दाखवायला सुरुवात केली. त्या वस्तू पाहून मामांनी गणूला व कमूला विचारले, गणू, कमू, तुम्हाला काय पाहिजे यातलं? कमू म्हणाली, ही खेळाची पेटी छान आहे मामा. आम्हा दोघांनाही हिचा उपयोग होईल. वा, पेटीचं नाव किती मजेदार आहे, बहीण भाऊ पेटी. दोघांच्या खेळाचं सामान आहे ते. गणू म्हणाला, मामा, खेळाच्या जोडीला निदान 2-3 पुस्तकंही घ्या. मामांनी एक खेळाची पेटी व 4-5 पुस्तके निवडली. बहिणीसाठी त्यांनी विणकामाचे साहित्य निवडले. सर्व वस्तूंची निवड नक्की केल्यानंतर मामा त्या वस्तूंच्या किमतीची चौकशी करू लागले. या खेळाच्या पेटीची किंमत किती? अवघे 3.5 रुपये. पेटी तर चांगली दिसते अन त्या मानानं किंमतही फार नाही. काही दोष नाही तर नाही ना या पेटीत? गुरुजी बाहेर उभे राहून हे सारे ऐकत होते. ते पुढे होऊन म्हणाले, तुम्हाला तशी शंका येणं साहजिकच आहे. पेटी चांगली आहे. तिच्यात दोष वगैरे काही नाही. आपली निवड चांगली आहे. इतर दुकानात अशी पेटी या किमतीस मिळणार नाही. मग तुम्ही कशी ही इतक्या कमी किमतीत विकता? तुमच्या दुकानाला फायदा नको की काय? वा, फायदा पाहिजे तर, पण भरमसाठ फायदा आम्ही घेत नाही. आमचे नफ्याचे प्रमाण ठरले आहे. आम्ही फक्त रुपयाला 5 पैसे नफा घेतो, असे गुरुजींनी खुलासा केला.
पण यातून तुमचा खर्च कसा भागणार? मामांनी शंका काढली. त्याचं असं आहे पहा. आमच्या दुकानात पगारी नोकरवर्ग नाही. आमच्या शाळेतली मुलंच दुकानातील सर्व कामं आळीपाळीने करतात. आमच्या दुकानाचं भांडवलही काही कुणा एकाचं नाही. शाळेतील साऱ्या मुलांनीच हे भांडवल उभारलं आहे. प्रत्येकाने एक एक रुपयाचा भाग खरेदी करून ते उभारलं आहे. त्यामुळं आम्हाला वस्तू स्वस्त विकणं परवडतं. शिवाय आमचे हिशेबही चोख असतात. आता तर आपल्या शासनाकडून येणारी पुस्तकं आमच्या दुकानात विकायला मिळणार आहेत. संबंध जिल्ह्यासाठी लागणारे सर्व शालेय पुस्तकं आम्हाला मिळणार आहेत. सर्व मुले हीच या दुकानाचं मालक. तीच हे हिशोब ठेवतात. त्यामुळं हिशोबात गोंधळ होत नाही की अफरातफर होत नाही, कारण नफ्याचं ते वाटेकरी असतात. गुरुजींनी सांगितले. बरोबर आहे. विनावेतन नोकरी व सचोटीचे हिशोब यामुळेच दुकानाचा पैसा कितीतरी वाचत असेल. म्हणूनच तुमच्या शाळेतील मुलांना या दुकानाबद्दल आपुलकी वाटते. अहो, आमच्या गणूनं मला याच दुकानात का आग्रहानं आणलं हे मला कळलं आता. वा, फारच छान कल्पना आहे ही. होय, आमच्या मुख्याध्यापकांचं तर असा कटाक्ष आहे की सहकारी दुकान हे प्रत्येकाला आपलंच दुकान आहे असं वाटलं पाहिजे. सदू म्हणाला. वा, छान. दुकानाची व्यवस्था सुरेख आहे खरी, पण यामुळे मुलांचा अभ्यास नाही का हो बुडत? संपतरावांनी शंका विचारली. आपण अगोदर खरेदी उरकून घ्या, मग बाहेरच्या कचेरीत आमचे गुरुजी आहे हा सदू आपल्याला आणखी माहिती देईल. राजारामने सुचवले. संपतरावांनी त्या तिन्ही भेटवस्तू बांधून देण्यास सांगितल्या. पेटी, पुस्तके, शिवणकामाचे साहित्य हे सर्व अगोदरच राजारामने बाजूस काढून ठेवले होते. त्याने लगेच त्या वस्तू बांधून दिल्या व बिलही करून दिले. त्या वस्तू घेऊन व बिल चुकते करून संपतराव गुरुजींबरोबर बाहेरच्या खोलीत आले. सदूही त्यांच्याबरोबरच होता. कचेरीत गेल्यावर सदू म्हणाला, मामा, या दुकानात आम्हाला फार फार तर एक तास काम पडतं. त्यामुळं आम्हाला बाजाराची माहिती होते व हिशोब ठेवता येतात. हाही अभ्यासाचाच भाग नाही का? शिवाय सहकार्य कसं करावं, येणाऱ्या जाणाऱ्यांशी कसं बोलावं हेही आम्हाला कळतं. अनेकांशी मित्रत्व जोडता येतं. यासाठी रोज एक तास गेला तर आमचं नुकसान होतं असं तुम्ही म्हणाल का? छे छे, या तर फार आवश्यक अशाच गोष्टी आहेत. यामुळं कसलं नुकसान होणार? संपतरावांचे ते बोलणे ऐकून गुरुजींना समाधान वाटले. ते संपतरावांना म्हणाले, सहकारी दुकान ही उत्तम नागरिक तयार करण्याची केंद्रेच आहेत. आता हेच पहा ना, या दुकानावर सर्व मुलांचीच मालकी आहे. सर्व मुलांतर्फेच आम्ही दुकानाचं चिटणीस निवडतो. यावर्षी सदू गावकर हा चिटणीस आहे. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक हेच आमचे सहकारी दुकानाचे अध्यक्ष असतात. एक शिक्षक उपाध्यक्ष असतात. दुकानातील विक्रेतेसुद्धा मुलांमधूनच निवडले जातात. यामुळं खऱ्या काम करणाऱ्यांना योग्य संधी मिळते. अशी संधी मिळाल्यानंच सहकार्यानं काम करणारे उत्तम नागरिक तयार होतील असं नाही वाटत तुम्हाला? का नाही होणार? अवश्य होतील. पण संधी मिळाल्यावर त्यांना योग्य मार्गदर्शन करायला आपल्यासारखे गुरुजी मात्र मिळाले पाहिजेत.
हे काही विशेष आवड नाही. मात्र आता पालकांनीच अशा प्रकारच्या शिक्षणाची तयारी ठेवली पाहिजे. या दुकानाचं काम, शाळेच्या ग्रंथालयाचं काम हेही देखील महत्त्वाचं शिक्षण आहे, हे त्यांना पटलं पाहिजे. नीट समजून घेण्याची संधी मिळाली तर जरूर समजेल त्यांना. मीही यापुढं सहकाराचा हा मार्ग सर्वांना समजावून सांगेन. आमचा गाव लहान आहे, पण तेथेही हा सहकाराचा प्रयोग आम्ही अवश्य करून पाहू. आपण मात्र आम्हाला मदत करा. बरं, येतो. नमस्कार. ठीक, या. नमस्कार. दुकानाबरोबरच आमच्या शाळेचीसुद्धा आठवण ठेवा. मामा, गणू व कमू घरी परत निघाले. गणूला तर आता त्यांच्या दुकानाचा फार अभिमान वाटत होता. तो मामांना म्हणाला, मामा, कसं आहे आमचं दुकान? वा, सुरेख, फारच छान आहे. इथं आल्यावर आता तुझ्याच दुकानातून मी खरेदी करत जाईन. खरं खरं सहकारी दुकान आहे तुमचं. एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, हाच खरा सहकाराचा संदेश तो मला तुमच्या या दुकानानं दिला. तुम्हीही तो तुमच्या वर्तनात मला पटवलात. भरभराट होईल तुमच्या सहकारी दुकानाची, कल्याण होईल तुमचं.